नमस्कार, पहिल्यांदाच विमान प्रवास करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ मार्गदर्शक असेल. सुरुवातीला आपण तिकीट बुक केल्यानंतर तिकीट घेऊन आपण त्या आपल्या फ्लाईटच्या वेळेच्या आधी स्थानिक असेल तर 2 तास आणि आंतरराष्ट्रीय असेल तर आपल्याला 3 तास आधी विमानतळावर पोहोचावं लागते. विमानतळाच्या प्रवेशावर आपल्याला security गार्डला आपल्या आयडेंटिटी कार्ड आणि तिकीट दाखवून आत प्रवेश मिळवता येतो. आत प्रवेश केल्यानंतर आपली जी बॅग आपण आपल्यासोबत घेणार आहोत त्याला cabin बॅग म्हणतात आणि जी आपण लगेजमध्ये टाकणार आहोत त्याला check in bag म्हणतात. तर check in bag security कडून checkup करून घ्यायचं आणि ते त्याला टॅग लावून देतात security गार्ड. त्यानंतर पुढे आपल्याला security checkup साठी येण्यापूर्वी आपल्याला आपल्या एअरलाईनच्या रांगेत उभं राहून आपल्याला गेट पास घ्यावा लागतो, आपल्याला बोर्डिंग पास घ्यावा लागतो. ह्या बोर्डिंग पासवर आपलं नाव आणि फ्लाईटची वेळ आणि गेट नंबर असतो. याप्रमाणे आपण त्या गेटच्या दिशेने जायच्या आधी security checkup आपल्याला करावं लागतं. security checkup साठी इथे ट्रे ठेवलेले असतात. ह्या ट्रेमध्ये आपण सर्व इलेक्ट्रॉनिक सामान जे आपल्या cabin बॅगमध्ये असेल ते सगळं बाहेर काढून ठेवावं लागतं. मेटलचं जे धातूचं सामान असेल ते सुद्धा आपल्याला त्या ट्रेमध्ये काढून आणि त्यावर आपली बॅग ठेवून अशी ती तो बेल्ट असतो त्या बेल्टवर आपल्याला आत सोडावं लागतं. त्याच्यानंतर सोबत आपणसुद्धा जातो आणि आपलं checkup होतं. आपलं तिकीट आणि आपला बोर्डिंग पास बघून आपल्याला आत प्रवेश मिळतो. आपला security checkup झाल्यानंतर आपण मग आपल्या बोर्डिंग पासवर बघावे की आपण काय तिथे कोणता गेट नंबर आहे त्या दिशेने चालू लागावे. आणि जाताना आपल्याला इथे चार्जिंग प्लगसुद्धा दिसतात. मोबाईल चार्ज आपण करू शकतो, लॅपटॉप करू शकतो. पिण्याचे पाणी असते, पिण्याचे पाणीसाठी पाण्याच्या बाटलीसाठी सुद्धा तिथे जागा असते, छोटा नळ असतो आणि आपल्याला पाणीच्या बाटलीशिवाय सुद्धा अशा पद्धतीने इथे तोंड लावून आपण पाणी पिऊ शकतो. यानंतर आपण गेट नंबर जो आहे तो आपल्या बोर्डिंग पासवर लिहिलेला असतो, त्याप्रमाणे आपण जावं. तिथे नंतर फ्लाईटच्या वेळेत त्यावेळेस तिथे त्या एअरलाईनचे कर्मचारी येतात आणि ते आपल्याला अनाऊन्समेंट होतात. त्या अनाऊन्समेंटप्रमाणे मग आपलं बोर्डिंग पास आणि आयडेंटिटी कार्ड घेऊन मग आपल्याला जाता येते. आपले विमान तिथे आल्यानंतर त्याला हा जो सरकता जिना असतो हा जोडून याच्या माध्यमातून आपण आत प्रवेश करत असतो. प्रत्येक जागोजागी security असते आणि आपली जी check in बॅग असते ती आपण बोर्डिंग पास घेतानाच त्यांना दिलेली असते. आपल्यासोबत फक्त आपली cabin बॅग असते, त्याचा वजनाच्या प्रत्येकाच्या मर्यादा असतात त्या आपण बघून घ्या. आणि cabin बॅगमध्ये काय घेऊ शकतो आणि check in बॅगमध्ये काय घेऊ शकतो याचंसुद्धा त्या आपल्या विमानाच्या तिकिटावर हे सगळी माहिती नोंद केलेली असते. इथे आपण या सरकत्या जिन्यातून विमानात आपण प्रवेश करतो. ज्याप्रमाणे आपल्या ट्रॅव्हल बसेसमध्ये आपण जातो, नंबर लिहिलेले असतात, विंडो सीट कोणती आहे ते लिहिलेलं असतं, त्याप्रमाणे आपण आपली जागा शोधावी. आतमधील हवाई सुंदरी अर्थात एअरहोस्टेस आपल्याला मदत करतात आपला सीट नंबर शोधायला आणि बॅग ठेवायला. हे cabin बॅगमध्ये वर बॅग ठेवण्यासाठी जागा असतात, इथे आपल्या बॅगेज ठेवाव्यात आणि आपल्या सीटवर बसावे.
आपल्या सीटच्या समोर जाळीमध्ये काही मॅगझिन ठेवलेले असतात, काही महत्त्वाच्या सुरक्षेविषयी सूचना दिलेल्या असतात. खिडकीतून आपण बाहेरचे प्रसंग बघू शकतो. इथेही चालू आणि बंद होणारी उघडझाप असते, ती शक्यतो बंद करू नये अशा सूचना असतात. खाली जे कर्मचारी असतो, ग्राउंड स्टाफ असतो, तो आपलं काम करत असतो, सरकता जिना बाजूला काढण्याचं, इंधन भरण्याचं. आपली जी सीट असते त्या सीटच्या समोर हा असा एक छोटं पॅड असतं, यावर आपण खाण्यापिण्याच्या वस्तू ठेवू शकतो, पुस्तक ठेवू शकतो आणि वाचन करू शकतो. तर एक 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 सर्व प्रवासी आल्यानंतर आपल्याला तशा सूचना येत असतात. त्या वेळेत आपण इथे दिलेल्या ज्या आपल्या आपत्कालीन सूचना या सगळ्या वाचून घ्याव्या, कशा पद्धतीने काय करावं याच्या संदर्भात सगळी माहिती इथे दिलेली असते. या मॅगझिनसुद्धा त्या ठिकाणी असतात. आंतरराष्ट्रीय Flight असेल तर आपल्याला तिथे समोर स्क्रीनसुद्धा असतो. हा बेल्ट कसा लावावा या संदर्भातलं मार्गदर्शन हे आपल्याला सूचना, डेमो त्या ठिकाणी आपल्या हवाई सुंदरी देत असतात. आता सरकता जिना बाजूला जातोय आणि हळूहळू विमान चालू झालेलं आहे आणि ते रनवेच्या दिशेने जात आहे. याला टॅक्सिंग म्हणतात. जशी कार चालत जाते, एखादी बस चालत जाते, त्याप्रमाणे विमान हळूहळू रनवेच्या दिशेने जायला लागतं. दरम्यानच्या काळामध्ये हवाई सुंदरी मार्गदर्शन करतात की आणि डेमॉन्स्ट्रेशन देतात की सीट बेल्ट कसा लावावा आणि इमर्जन्सीमध्ये काय करावे. आणि मग जो आपला पायलट असेल त्याच्या सूचनेनंतर सगळे जागेवर बसतात, सीट बेल्ट लावले जातात आणि मग टेक ऑफसाठी तयार होतं. 20 ते 25 सेकंदाच्या प्रचंड वेगाने विमान धावू लागतं आणि थोड्याच वेळात ते हवेत जातं. जाताना आपल्याला ज्याप्रमाणे आकाश पाळण्यात बसल्यानंतर होतं त्याप्रमाणेच भावना होते. एवढा जास्त फरक होत नाही असं म्हणतात. कोणाला उलटी होते, पण अशा होण्याची शक्यता खूप कमी असते. तसं जरी असलं तरी समोर पेपर बॅग ठेवलेली असते जाळीमध्ये, ती आपण त्याचा वापर करू शकता. पण फारसं सहसा कोणाला काही त्रास होत नाही, फक्त पहिल्या काही क्षणापर्यंत होतं, नंतर आपलं शरीर जे आहे त्याला त्याच्याशी समायोजित होतं आणि आपण या जो उड्डाण आहे त्या उड्डाणाचा आनंद आपण घेऊ शकतो. सीट बेल्ट कधी काढावा कधी काढू नये या संदर्भातल्या मराठी, हिंदी, इंग्रजी अशा 2-3 भाषांमध्ये सूचना एअर होस्टेस आपल्याला देत असतात. विमान एक निश्चित उंचीवर गेल्यानंतर स्थिर होतं आणि स्थिर झाल्यानंतर मग खानपान म्हणजे अर्थात तिथे असलेलं सगळं आपल्याला खाण्याचं साहित्य देण्यात येतं. अर्थात त्याची किंमत आपल्याला द्यावी लागते, खूप महाग असतात. UPIवर चालत नाही, QR code चालत नाही, त्यासाठी आपल्याला कॅश कॅरी करावं लागते. आपल्या ज्या ठिकाणी सीटवर बसलो त्याच्या हे ACचे वेंट आहेत. आपल्याला हवा तसा AC आपण कमी जास्त किंवा पूर्ण बंदसुद्धा करू शकतो. त्याचा फ्लो जो आहे तो फक्त आपल्या सीटवर येणार असतो. असं प्रत्येक सीटच्या वर हे फ्लो असतात. जसं मी सांगितलं, खानपानासाठी पेमेंट करण्यासाठी कॅशसोबत न्यावी किंवा कार्ड, ह्या दोनच गोष्टी इथे चालत असतात. हे जे बल्ब आहेत छोटे, हे आपल्याला जर विमानाचे आतले दिवे बंद असताना आपल्याला रीडिंग करायचं असेल, वाचन करायचं असेल तर आपण हे करू शकतो. त्यातलं जे मधलं बटन होतं ते दाबल्यानंतर एअर होस्टेस आपल्याजवळ आपली काही शंका असेल तर त्यासाठी येतात. एअर होस्टेसला बोलवण्यासाठी त्याचा उपयोग करतात. अशा प्रकारचे सँडविच आणि चहा तिथे मिळू शकतो. यांची किंमत जवळपास 400-500 रुपये एका सँडविचची असते. असा आपला प्रवास झाल्यानंतर ज्यावेळेस आता लँडिंग करण्याची वेळ येते त्यावेळेस पुन्हा आपल्याला सीट बेल्ट लावण्याची सूचना येते आणि आपण सुरक्षित लँडिंग केल्यानंतर टॅक्सिंग करत आपल्याला विमानतळाच्या दिशेने विमान घेऊन जातं. सरकते जिने येतात आणि त्या जिन्यावरून आपण उतरून विमानतळाच्या दिशेने जाऊ शकतो. काही ठिकाणी विमान हे थेट विमानातून उतरून आपण थेट विमानतळावर जाऊ शकतो. काही ठिकाणी थोडा लांबचा प्रवास असल्यास संबंधित विमान कंपनीतर्फे आपल्याला बसची सुविधा दिलेली असते. बसेस भरपूर असतात, घाई करण्याची आवश्यकता नसते. त्या बसमध्ये जागाही भरपूर असते. आपल्यासोबत आणलेलं सगळं सामान आपण घेऊन जाऊ शकतो, तर घाई करण्याचे कारण नसते. प्रत्येकाला विमानातून उतरल्यानंतर घेऊन जाण्याची जबाबदारी या बसेसची असते. शेवटची व्यक्ती जाईपर्यंत बसेस येत राहतात. यानंतर आपण विमानतळात प्रवेश करतो. आपलं जे check in बॅग होते, जे लगेजमध्ये आले होते, सीट बेल्टवर येतं. सीट बेल्ट कोणता असेल हे विमान उतरताना आपल्याला एअर होस्टेस सांगतात की कोणत्या सीट बेल्टवर आपला सामान येणार आहे, आपल्या बॅगेज येणार आहे. तिथे आपण बघू शकता प्रत्येक ठिकाणी सीट बेल्टला नंबर दिलेला असतो, त्या ठिकाणी आपण ती बॅग बघू शकतो. आणि आपली बॅग आल्यानंतर आपण अत्यंत आनंदाने आपली बॅग घेऊन जाऊ शकतो. लँड केल्यानंतर आपण आपले मोबाईल चालू करू शकतो.